जय भीम. मी Shital Kamble. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मला कविता करायला, लिहायला आणि वाचायला फार आवडतात. तो माझा छंद आहे आणि तो मी जोपासण्याचा प्रयत्न करत आहे. आज आहे गुरुपौर्णिमा, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुमच्यासमोर मी अशीच गुरु शिष्याच्या नात्यावरची सुंदर कविता सादर करत आहे. कुसुमाग्रजांची ही अप्रतिम कविता आहे, कणा. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.